नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 14 सप्टेंबर 2025 रविवार. आजच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. तर राज्यातील काही जिल्ह्यांना मोठ्या पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे व काही भागांमध्ये पावसाचे रेड अलर्ट देखील देण्यात आलेले आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागात होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या सर्वत्र भागात मोठी अतिवृष्टी वादळी वाऱ्यासह आज आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच त्यासोबतच मराठवाड्यातील देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र भागांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज, उद्या, परवा म्हणजे 14, 15 आणि 16 सप्टेंबर रोजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर आता वाढत जाणार आहे. 14 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर राज्यात दररोज अनेक भागांमध्ये पाऊस झालेला आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पुढील 3 दिवस म्हणजेच आजपासून पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकण आणि मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मोठा जोरदार स्वरूपाचा पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्रांनो, विदर्भामध्ये देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान हा झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता उद्या देखील राज्यात पावसाचे वातावरण हे कायम असणार आहे. यामध्ये कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा, विदर्भ या सर्वत्र भागांमध्ये 16 तारखेपर्यंत हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. बहुतांश भागांमध्ये ही अतिवृष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.